नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त marathi vyakaran, संपूर्ण marathi vyakaran आपण या ठिकाणी पाहत आहोत. ओके, चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. क्वालिटी वाढविण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वर 3 डॉट किंवा एक सेटिंगचं गोलचक्र असतं, त्यावर क्लिक करा. क्वालिटी रिपोर्ट असं ऑप्शन असतं, त्यावर क्लिक करा आणि ॲडव्हान्स क्वालिटीमध्ये जा. 720p अशी क्वालिटी करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ, हा लाईव्ह क्लास अगदी क्लिअर दिसेल. ओके, कृष्णा सानप येस म्हणताय, thank you. चला, एकाने येस म्हटलं तरी चालतं, आवाज क्लिअर येत असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संपूर्ण marathi vyakaranमध्ये शब्दांच्या जाती आपण काल पाहिलेलं आहे की शब्दांच्या किती जाती आहेत, कोणकोणत्या जाती आहेत त्या पाहिलेल्या आहे. आता आपण क्रमाने एक एक पाहणार आहोत. शब्दांची पहिली जात आहे नाम आणि त्याचे प्रकार आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यालाच parts of speech, noun, शब्दांच्या जाती, नाम आणि नामाचे प्रकार आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यापूर्वी आपण मराठी भाषा, वर्णमाला, मुळाक्षरे, त्यानंतर वर्णांचे वर्गीकरण जसं की स्वर, वर्णांचे प्रकार ज्याला म्हणतो आपण, स्वर, स्वरादी, व्यंजने, त्यांचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. ओके, चला, खेडकर कलेक्टिव्ह noun असं म्हणताय, ठीक आहे, हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> अगदी सोप्या पद्धतीने, यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि म्हणून अगदी सोप्या पद्धतीने आपण मराठी भाषेचं व्याकरण जे की आपल्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. बऱ्याच पालकांचे फोन येत आहेत की आम्हालासुद्धा हे उपयोगी आहे. विद्यार्थी मित्रांनो, शब्दांच्या जातीमध्ये ओके, लिहिण्याचा प्रयत्न करू नका, नंतर लिहून घेऊ शकता, कारण फक्त अगोदर समजून घ्या. ओके, शब्दांच्या जाती यामध्ये 8 शब्दांच्या जाती आहेत. ओके, कोण सांगू शकतं? तुम्ही टाईप करू शकता शब्दांच्या जाती किती आहेत आणि कोणकोणत्या आहेत, कमेंटमध्ये टाईप करा.
ओके, 8 आहेत हे सर्वजण टाईप करत आहेत, परंतु कोणकोणते आहेत हे टाईप करून दाखवा. ओके, व्हॉइस टाईप तुम्ही करू शकता. ओके, चला, parts of speech. ओके, शब्दांच्या जाती 8 आहेत. मी सांगेन, मी यापूर्वी सांगितलेलं आहे, कालच्या मागच्या भागामध्ये आपण सर्व 8ही जातींची नावे आपण घेतलेली आहेत. ओके, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. ओके, हे 8 प्रकार आपण पाहिलेले आहेत. त्यातील पहिला प्रकार आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शब्दांच्या जातीचा पहिला प्रकार आहे नाम. यालाच इंग्रजीमध्ये noun असं म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी व्याख्या पाहणार आहोत. पहा, मी या ठिकाणी एक व्याख्या दिलेली आहे, 2-3 व्याख्या दिलेली आहेत. तुम्हाला जी सोपी वाटते ती तुम्ही लक्षात ठेवा. नाम म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा स्थळाला, ठिकाण ज्याला म्हणतो आपण, जे विशिष्ट नाव दिले जाते त्याला काय म्हटलं जातं, नाम असे म्हणतात. पुन्हा एकदा, एखाद्या वस्तूला, व्यक्तीला किंवा स्थळाला जे नाव, विशिष्ट नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. आणखीन दुसरी एक व्याख्या पहा, नाम म्हणजे काय, पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने समजून घ्या. डोळ्यांनी दिसणाऱ्या किंवा काल्पनिक वस्तूंच्या किंवा गुणांच्या नावांना सुद्धा नाम असे म्हणतात. डोळ्यांनी दिसणारे असेल किंवा काल्पनिक वस्तू असेल किंवा ते एखादा गुण असेल, त्या गुणांना सुद्धा, त्या गुणांच्या नावांना सुद्धा नाम असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा आणखीन एक पहा, सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी, आता सृष्टीतील म्हणजे सजीव सृष्टी जी आहे आपली, जीवसृष्टी जी आहे, त्यात कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द म्हणजे नाम. आता पहा, थोडीशी वरच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी ही व्याख्या आहे. सृष्टीमध्ये कोणतीही वस्तू असेल, तिला ओळखायचं जर असेल तर त्याला आपण एखादं नाव देतो, त्यालाच नाम असं म्हटलं जातं. आता उदाहरण पाहूया आपण. ओके, चला, श्री श्रावणी संधन शब्दांच्या संपूर्ण जाती या ठिकाणी टाईप केलेल्या आहेत. खूप खूप अभिनंदन बेटा. चला, नामाचे उदाहरण पाहूया आपण. पेन, एखादी पेन असेल, ती वस्तू आहे आणि त्या वस्तूला आपण पेन या नावाने ओळखतो. कागद, नांदेड, राग, सौंदर्य, स्वर्ग. ओके, स्वर्ग वगैरे आता काल्पनिक आहे तरीसुद्धा आपण त्याला नाव देतो म्हणून ते नाम आहे. आयुष इत्यादी ज्या विशेष नाम वगैरे असतं. ओके, मटेरियल Noun यातील दोन प्रकार काउंटेबल आणि अनकाउंटेबल. ठीक आहे, मी सगळंच घेणार आहे बेटा. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. मराठीमध्ये आता नामाचे मुख्य किती प्रकार आहेत ते पाहणार आहोत आपण. नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत. आज आपण नामाची व्याख्या सर्वांना समजली असेल. सगळ्यात सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. आता नामाचे तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे सामान्य नाम, यालाच इंग्रजीमध्ये common noun असे म्हटलं जातं. ओके, चला जगताप बेटा, शब्दांच्या जाती झालेल्या आहेत. आता फक्त इकडे लक्ष द्या. नामाचे तीन प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे सामान्य नाम, दुसरा प्रकार आहे विशेष नाम, ज्याला proper noun असं म्हटलं जातं. उदाहरणं, त्याची व्याख्या आपण पुढे पाहणार आहोत. फक्त लक्षात ठेवा किती प्रकार आहेत. तीन प्रकार आहेत नामाचे. तर पहिला प्रकार सामान्य नाम, दुसरा प्रकार विशेष नाम आणि तिसरा प्रकार भाववाचक नाम, ज्याला ॲबस्ट्रॅक्ट Noun असं म्हटलं जातं. आता आपण एक एक प्रकाराची सविस्तर माहिती पाहूया. थोडंसं वेगाने घेणार आहे मी, कारण जास्त वेळ जात आहे. आपण कमीत कमी वेळ मोबाईलच्या स्क्रीनवरती राहणार आहोत, जेणेकरून आपल्याला डोळ्यांचा त्रास होणार नाही. सामान्य नाम, common noun. ओके, आता कॉमन आणि सामान्य सारखंच वाटतं, एक नाही. एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एकच नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. एकच गट आहे, एकाच गटातील ज्या वस्तू आहेत त्याला एक विशेष नाव दिलं जातं, म्हणून त्याला सामान्य नाव असं म्हटलं जातं. थोडंसं वर पुन्हा घेऊया पुढची माहिती. ज्या नामामुळे, आणखीन एक व्याख्या आहे किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न. ज्या नामामुळे एकाच प्रकारच्या तसेच एकाच जातीच्या समान किंवा सारख्या गुणधर्मामुळे त्या वस्तूचा किंवा प्राण्याचा अथवा पदार्थाचा बोध होतो. एखादा सर्वसामान्य गुण आहे, सगळ्यांचा सारखाच गुण आहे, समान गुणधर्म आहे, तेव्हा त्या अशा वस्तूंचा, पदार्थाचा, प्राण्याचा जेव्हा बोध होतो, बोध होतो म्हणजे आपल्याला लक्षात येतं, ओके, त्यांना सामान्य नाम असे म्हटलं जातं. संविधान कांबळे काय म्हणताय? नो सर. काय समजलं नसेल तर मला सांगत चला. ओके, समजलं असेल तर यस म्हणा. पहा विद्यार्थी मित्रांनो, नामाचे तीन प्रकार. त्यामधला पहिला प्रकार सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे एकाच गटातील वस्तूला समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम म्हणतात. ओके, आता पुढे जाऊया. सामान्य नाम त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरले जाते. सामान्य नामाचे अनेक वचन होते. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. सामान्य नामाचे अनेक वचन होते, इतर नामांचे, विशेष नामाचे वगैरे अनेक वचन होत नाही. सामान्य नाम परंपरेने, रूढीने किंवा व्यवहाराने मिळते. अशा पद्धतीची थोडीशी अधिक माहिती आहे. चला तर आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरणं पहा.
शाळा, आता शाळेचे वेगवेगळे नाव असतात, परंतु शाळा एकाच जातीच्या एकाच प्रकारच्या शाळा आहेत म्हणून त्यांना common noun शाळा म्हटलं जातं. ओके. नदी, नदी असं विशेष कुठलं नाव दिलं का? गोदावरी, गंगा वगैरे नाही, परंतु नदी ही एक जात आहे, सगळ्या नद्या. ओके, आणि म्हणून त्याला नदी हे सामान्य नाम आहे, common noun आहे. शिक्षक, जसं माझं नाव Govardhan Shinde, परंतु हे विशेष नाम झालं, परंतु शिक्षक हे काय आहे? सामान्य नाम आहे. शेतकरी, घर, मुलगी, आता मुलींचे अनेक नावं असतात, परंतु मुलगी ही एक जात, एक समान गुणधर्म असलेली, म्हणून त्याला सामान्य नाम म्हटलं जातं. ग्रह, तारा, माणूस इत्यादी हे सर्व काय आहेत? common noun आहेत, सामान्य नाम आहेत. आता सामान्य नामाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, लक्षात ठेवा. सामान्य नामाचे किती प्रकार आहेत? दोन प्रकार आहेत. एक पदार्थवाचक नाव, मटेरियल Noun. पहा, पदार्थवाचक नाम म्हणजेच जे की मटेरियल Noun म्हटलं तर त्याला. आता पदार्थवाचक नाम जे घटक शक्यतो लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजले जातात, संख्येत मोजले जात नाहीत, लक्षात ठेवा. ओके, एखादा घटक लिटर, मीटर किंवा किलोग्रॅममध्ये मोजला जातो, परंतु ते संख्यात मोजलं जात नाही. ओके, त्या घटकांच्या नावांना पदार्थवाचक नाम असे म्हटलं जातं. उदाहरणार्थ पहा, कपडा मीटरमध्ये मोजला जातो, सोने, चांदी, दूध, पाणी हे लिटरमध्ये, तांदूळ, तांबे इत्यादी हे पदार्थवाचक नाम आहेत. ओके, चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आता दुसरा प्रकार आहे समूहवाचक नाम, त्यालाच कलेक्टिव्ह Noun असं म्हटलं जातं. एक समूह असतो, शब्द समूहाबद्दल एक शब्द आपण वगैरे पाहिलेला आहे ना, त्या पद्धतीने समूहवाचक नाम सामान्य नामाचाच हा प्रकार आहे. त्यामध्ये कलेक्टिव्ह Noun, ज्या नावामुळे एखाद्या समूहाचा उल्लेख होतो त्या नावाला समूहवाचक नाम असे म्हणतात. पहा पुन्हा एकदा, ज्या नावामुळे एखाद्या समूहाचा उल्लेख होतो. उदाहरणार्थ पहा आणखीन पुढे, या शब्दामुळे एकाच जातीच्या समान व सारख्या व्यक्ती, वस्तू, पक्षी वा प्राण्यांच्या समूहाचा बोध होतो. व्यक्तींच्या समूहाचा बोध, वस्तूंच्या समूहाचा, पक्ष्यांच्या समूहाचा, ओके, प्राण्यांच्या समूह म्हणजे एकत्रित असलेले त्याला त्याचा बोध होतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? समूहदर्शक. ओके, समूहवाचक किंवा समूहदर्शक नाम म्हटलं जातं. उदाहरण पाहूया आपण या ठिकाणी. सेना, वर्ग, समिती, थवा, जसं पक्ष्यांचा थवा, कळप, मोळी, लाकडाची मोळी असते, ढिगारा, हे जे काही आहेत ते जुडगा. व्हेरी गुड बेटा, श्रेयस जगताप सांगत आहे. वर्ग, थवा, ठीक आहे. अशा पद्धतीने याला कलेक्टिव्ह नाऊन किंवा समूहवाचक, समूहदर्शक नाम असं म्हटलं जातं. ओके, नामाचा पहिला प्रकार आपण पाहिला सामान्य नाम, common noun, त्यामध्ये पदार्थवाचक आणि दुसरा प्रकार समूहवाचक. आता नामाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत आपण, विशेष नाम. ओके, proper noun म्हणजे कोणाचं तरी विशेष नाव. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्या नावामुळे एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होत असेल तर त्यास विशेष नाम म्हटलं जातं. एखाद्या नाव आपण जे घेतो, उदाहरणार्थ श्रेयस जगताप, ओके, युवराज देशमुख, जसं त्या प्रत्येकाचं वैयक्तिक नाव आहे, त्या व्यक्तीचं असेल, पेन वस्तूचा असेल, प्राण्याचा बोध होत असेल. आता पेन भरपूर आहे, ते सामान्य नाव आहे, परंतु रोटोमॅक, ओके, किंवा सेलो, भरपूर पेन आहेत. ओके, त्या पेनांचं नाव. विशेष नाम हे एक वचनी असते. पहा, लक्षात ठेवा, सामान्य नामाचे अनेक वचन होते, पेन पेना, वही वह्या, ओके, नदी नद्या. परंतु विशेष नामाचं श्रेयस श्रेयसे होतं का? नाही, त्याचं विशेष नाम हे नेहमी एकवचनी असते. लक्षात ठेवा, विशेष नाम हे व्यक्तिवाचक असतात, जातीवाचक सामान्य नाम असतात आणि विशेष नाम हे व्यक्तिवाचक असतात. आता उदाहरणार्थ विशेष नाम कोणकोणते आहेत? खूप आहेत. गोदावरी, रमेश, छत्रपती संभाजीनगर म्हणजे शहराचं नाव, भारत देशाचं नाव, आयुष, यमुना, जपान, हे सर्व काय आहेत? विशेष नाम आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप सोप्या पद्धतीने आपण अगदी थोडक्यात आणि सोप्या पद्धतीने घेत आहोत. नामाचे दोन प्रकार पाहिले आपण, पहिला प्रकार सामान्य नाम, दुसरा प्रकार विशेष नाम, आणि आता तिसरा प्रकार पाहणार आहोत भाववाचक नाम. यालाच इंग्रजीमध्ये ॲबस्ट्रॅक्ट Noun असं म्हटलं जातं. व्याख्या पाहूया आपण. छत्रपती शिवाजी महाराज. ओके, ठीक आहे, पहा, चला पुढे जाऊया. भाववाचक नाम काय? ज्या नावामुळे प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेले गुण, पहा लक्षात ठेवा, प्राण्याचं नाव नाही, वस्तूचं नाव नाही, परंतु त्यांच्यामध्ये असलेले जे गुण आहेत, जो धर्म आहे, जो क्रिया आहे, जी भावना आहे, तसेच दर्जा आहे, त्याची स्थिती आहे, याचा बोध होत असेल तर त्यास भाववाचक नाम असं म्हटलं जातं. पहा, भाववाचक नाम, आणखीन एक उदाहरण पाहूया, आणखीन एक व्याख्या पाहूया.
ज्याला स्पर्श करता येत नाही. ओके राजू गोरे बेटा, ठीक आहे. चला, ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही, अशा कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था, कृती यांच्या नावांना भाववाचक नाम असे म्हणतात. खूप सोपं आहे भाववाचक नाम ओळखणं. एखाद्या वस्तूचं नाव नसतं, व्यक्तीचं नाव नसतं, परंतु त्या व्यक्तींचा गुण असतो, धर्म असतो, त्यातली क्रिया असते, भावना असते, दर्जा असते, स्थिती असते. यांना स्पर्श करता येत नाही. जसं सौंदर्य, सौंदर्य हे काय आहे? नाम आहे, नाव आहे, परंतु ते विशेष नाम आहे का? नाही, कोणाचं नाव नाही. सामान्य नाम आहे का? नाही. तर ते एक भावना आहे, गुण आहे, सॉरी भावना नाही, गुण आहे, म्हणून ते त्याला स्पर्श करता येत नाही सौंदर्याला. ओके, ते फक्त आपण कल्पना करू शकतो आणि म्हणून याला भाववाचक नाम असं म्हटलं जातं. हे घटक जे आहेत, आपण जे नाव घेतो भाववाचक नामांचे, ते वस्तू स्वरूपात दाखवता येतात का? सौंदर्य वस्तू स्वरूपात दाखवता येत नाही. प्रामाणिकपणा कुठे तुम्ही स्पर्श करून दाखवा प्रामाणिकपणाला? नाही. ओके, दयाळू, ठीक आहे, स्वर्ग, चला. धैर्य, धैर्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, दिसत नाही. चपळाई, हुशारी, चतुराई, जन्म, मृत्यू, सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती, गरिबी, श्रीमंती, गर्व, हे काय आहेत? भाववाचक नाम आहेत. काय आहेत? देव, परी, अमृत. व्हेरी गुड बेटा, छान. काही विद्यार्थी खूप ॲक्टिव्ह आहेत आणि म्हणून त्यांच्या भविष्यामध्ये त्यांना खूप छान उपयोग याचा होणार आहे. जे विद्यार्थी ॲक्टिव्ह असतात. काही विद्यार्थी फक्त ऐकतात, पाहत राहतात, परंतु ॲक्टिव्ह नसतात. ओके, विद्यार्थ्यांचे पण दोन प्रकार आहेत. विद्यार्थी हे सामान्य नाम आहे, ओके, परंतु काही विद्यार्थी श्रेयस जगताप असेल, ओके, बरेच विद्यार्थी आहेत, ॲक्टिव्ह आहेत, राजेगोरे आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, आता भाववाचक नामांचे सुद्धा तीन गट पडतात. स्थितीदर्शक, जसं गरिबी, स्वातंत्र्य ही आपली स्थिती दाखवलेली आहे. दुसरा गट आहे गुणदर्शक, भाववाचक नामामध्येच गुणदर्शक आहेत. सौंदर्य, प्रामाणिकपणा. विद्यार्थी मित्रांनो समजून घ्या, आता लिहिण्याची घाई करू नका. लिहायला मी तुम्हाला नंतर मी ब्लॉगवरती लगेच पोस्ट टाकत आहे, हे सगळं तुम्ही शांत पद्धतीने लिहून घेऊ शकता. ओके, चला, भाववाचक नामाचे वेगवेगळे गट जे आहेत ते स्थितीदर्शक, गुणदर्शक. गुण कोणकोणते आहेत? सौंदर्य, प्रामाणिकपणा, हुशारी इत्यादी. आता कृतीदर्शक सुद्धा आहेत, जसे चोरी, चळवळ, हे भाववाचक गटामध्ये येतात. आता काही प्रत्यय वापरून भाववाचक नामसुद्धा तयार करता येतं. पहा, जसं य हा प्रत्यय जर लावला तर सुंदर याला य प्रत्यय लावून सौंदर्य हा भाववाचक नाम तयार झालं. गंभीर हे सामान्य नाम आहे, त्याचं नाम भाववाचक नाम गांभीर्य. मधुर माधुर्य, धीर धैर्य, क्रूर क्रूरचं सामान्य नाम भाववाचक नाम काय तयार झालं? क्रौर्य. शूरचं शौर्य हे भाववाचक नाम तयार झालं. उदारचं औदार्य, नवीनचं नाविन्य हे भाववाचक नाम तयार झाले. आणखीन खूप सारे प्रत्यय आहेत, एक दोन तीन प्रत्यय पाहूया आपण, आपल्या लक्षात येईल. त्व, त्व हा प्रत्यय लावून पाहूया आपण आता. त्व हा प्रत्यय लावला, माणूस हे एक सामान्य नाम आहे, याचं भाववाचक नाम तयार करा, मनुष्यत्व. असं परीक्षेमध्ये येतं विद्यार्थी मित्रांनो, हे परीक्षेमध्ये विचारलं जातं. शत्रू या सामान्य नामाचे भाववाचक नाम तयार करा, शत्रुत्व. ओके. मित्र मित्रत्व, प्रौढ प्रौढत्व. जड हे सामान्य नाम आहे, त्याचं भाववाचक नाम होईल जडत्व. प्रभाव प्रभुत्व. आणि नेता हा एका परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, या नेता या सामान्य नामाचं भाववाचक नाम तयार करा तर नेतृत्व. अशा पद्धतीने त्व हा प्रत्यय लावून पुढचा एक प्रत्यय आहे पहा, ई. गरीब, गरीब इथं राहिलेलं आहे लिहायचं, गरीब गरिबी, ई म्हणजे दीर्घ वेलांटी. श्रीमंत श्रीमंती, गोड गोडी, चोर चोरी, हुशार हुशारी. अशा पद्धतीने हे एक भाववाचक नामं तयार झाले आहेत. आणखीन एक प्रत्यय पाहूया आपण, तसे खूप सारे प्रत्यय आहेत, मी तुम्हाला काही थोडक्यात सांगणार आहे. नम्र ता प्रत्यय लावून पाहूया आपण, नम्रता. सम समता, वीर वीरता, बंधू बंधुता वगैरे वगैरे. अशा पद्धतीने आणखीन आपल्याला काही प्रत्यय पाहता येतील, जसं गिरी, गुलाम गुलामगिरी, फसवा फसवेगिरी, लुच्चा लुच्चेगिरी, भामटा भामटेगिरी, दादा दादागिरी, असे काही प्रत्यय लावून वापरता येत आपल्याला. जसं आई हा प्रत्यय लावून वापरला आपण शब्द, सामान्य नामाचं भाववाचक नाम जर तयार केलं, जसं नवल, सांगा तुम्ही नवलचं काय होईल? ओके, विषमता झाला. आता आई हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करा. आई हा प्रत्यय लावायचा आहे. नवल हा शब्द सामान्य नाम आहे, तर त्याचं काय तयार होईल मग? नवल या शब्दाचे भाववाचक नाम, ओके, गावडे नवलाई, ठीक आहे, नवता नाही, नवलता नाही. आई हा शब्द प्रत्यय लावला तर ठीक आहे, इंग्लिशमधून टाईप केलं तरी चालतं. नवलाई काय होईल भाववाचक नाम? नवलाई. ओके, नवीनता होतं, नवलता होत नाही बेटा, नवलाई कट्टा. ओके ठीक आहे, चला नाव लिहित चला. अशा पद्धतीने आणखीन एखादा शब्द चतुर. चतुरला आई हा प्रत्यय लावा. ओके, फास्ट थोडंसं वेगाने टाईप करण्याचा प्रयत्न करा. नवलाई ठीक आहे, बरोबर आहे. चतुर, ओके चतुर, व्हेरी गुड. संधान, श्रावणी, चतुराई, नवलाई झालेला आहे, चतुराई. Okay very good. Archana, नाव लिहित चला. चतुराई. आचार्य, चला प्रदीप आचार्य नाव लिहित चला. व्हेरी गुड. गावडे चतुराई. लवडे चतुराई, व्हेरी गुड बेटा. चला पुढे जाऊया आता आपण. दिरंग, चतुराई झालेला आहे. दिरंग. मी अशा पद्धतीने चाचण्यासुद्धा घेणार आहे यावर आधारित. तुम्हाला त्या चाचण्या नियमित सोडवायच्या आहेत. म्हणजे दिवसभरात शिकवलेला भाग जो आहे त्यावर आपल्याला किती समजला हे आपल्याला लक्षात येईल. आतापर्यंत आपण 4 सराव चाचण्या घेतलेल्या आहेत व्याकरणाच्या. 5वी सराव चाचणी आज आपण दुपारनंतर पाठवणार आहोत. ओके, किंवा ब्लॉगवर पोस्ट करेन मी, तुम्ही तिथे जाऊन सोडवू शकता. ओके, आपण जसं की वर्णांचे वर्गीकरण, स्वर स्वरादी खूप मोठा भाग आहे, त्यावर दोन दोन चाचण्या होतील आणि मग नंतर नाम शब्दांच्या जातीवर आपण चाचण्या पाहणार आहोत. चला पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. वी हा प्रत्यय लावून पाहूया आपण आता. वी हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करायचं आहे. वी हा प्रत्यय, जसं थोर हे सामान्य नाम आहे, थोर हे सामान्य नाम आहे, त्याला प्रत्यय लावल्यावर त्याचं भाववाचक नाम तयार होईल. चला दिरंगाई झालेलं आहे. ओके, थोर या शब्दाला वी हा प्रत्यय लावायचा आहे. व्हेरी गुड अच्छा हर्षवर्धन, व्हेरी गुड बेटा. थोरवी, संधान, थोरवी. ओके, श्रुती जगताप, ओके बेटा. चला दिरंगाई, थोरवी, गावडे, जगताप, ओके, कृष्णा सानप, यश, चला व्हेरी गुड बेटा. बिराजदार, स्वरूप हिरवे, चला खूप छान. थोरवी हा हे एक भाववाचक नाम तयार होतं. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आता वाक्यातील नाम कसे ओळखावे हे या गोष्टी आहेत. एखादं वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यातील नाम कसं ओळखायचं मी हे थोडक्यात सांगणार आहे. एखाद्या वाक्यातील नाम कसे ओळखावे, एक वाक्य आहे आणि त्यातील नाम कसे ओळखावे. पारध्याने ससा पकडला. ओके, थोडं मी इथं स्क्रीनवर लिहिण्याचा प्रयत्न करणार आहे. पारध्याने ससा पकडला.
या वाक्यातील नाम कसे ओळखायचे हे मी थोडक्यात सांगणार आहे. एखाद्या वाक्यातील नाम कसं ओळखायचं? ओके, पहा, पहिला प्रकार त्याच्यातला वाक्याचा कर्ता व कर्म हे नामच असतात. ओके, एखाद्या वाक्यातील जो कर्ता आहे आणि जो कर्म आहे ते वाक्यातील नाम असतात. उदाहरणार्थ पारधी आणि ससा कर्म. या वाक्यातील कर्ता कोण आहे? पारधी, पारध्याने, आणि कर्म हे ससा आहे, पकडला हे क्रियापद आहे आणि म्हणून क्रियापद हे नाम नसतं, लक्षात ठेवा. पारध्याने म्हणजे एखाद्या वाक्यातील कर्ता आणि कर्म, ओके, हे नाम असतं. पहा, एखाद्या प्रत्यय षष्ठी जो प्रत्यय चाचीचे त्याच्या मागे व पुढे दोन्ही नामच असतात, परंतु षष्ठी प्रत्यय जोडलेले जसं नाम शक्यतो हे विशेषणाचं काम करतात. म्हणून जसं आजकाल यंत्राचा वापर खूप वाढला आहे, यंत्रांचा चा म्हणजे षष्ठी प्रत्यय. आता हे प्रत्यय वगैरे काय आहे, विभक्ती प्रत्यय काय आहेत हे आपण नंतर पाहणार आहोत. एखाद्या शब्दयोगी अव्ययाने जोडलेला शब्द जर नामाचे कार्य करतो किंवा नाम असतो. आता शब्दयोगी अव्यय पुढं आहे आपल्याला, परंतु एखादं वाक्य आहे आणि त्या वाक्यातील नाम कसं ओळखायचं? तर पक्षी झाडावर बसला. आता झाडावर हे कर्म कशावर बसला? झाडावर. परंतु झाड हे एक नाम आहे, लक्षात ठेवा. झाडावर हा विभक्ती प्रत्यय लावलेला आहे. सत्ते पुढे शहाणपण चालत नाही, यात सत्ता हे नाम आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो एखाद्या वाक्यातील नाम कसे ओळखायचे हे आपण पाहिलेले आहे. अशा विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण नाम आणि नामाचे प्रकार, नामाची व्याख्या अगदी सोप्या पद्धतीने आपण पाहिलेली आहे. या सर्व ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही आपल्या ब्लॉगवर मी थोड्याच वेळात लगेच क्लास संपल्यानंतर पोस्ट करणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा संपूर्ण नोट्स तुम्हाला लिहून घेता येतील असं मी हेच पाठवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. तुमच्या इतर ग्रुपवर हे सर्व नोट्स असतील, चाचण्या असतील, इतरांना पण पाठवा, त्यांचा पण फायदा होऊ द्या. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण थांबणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करत चला. ओके सर, हे लिहायचं का? हो, हे लिहायचं आहे, कारण मराठी व्याकरणासाठी एक वेगळी वही करा, तुमच्या आयुष्यभरासाठी ही उपयोगाची असेल. ओके, या नोट्स मी आपल्या ब्लॉगवर लगेच पोस्ट करणार आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल ब्लॉगचं नाव Govardhan Shinde इथं लिहून देत आहे मी.
गुगलवर अशा पद्धतीने सर्च करा, govardhanshinde.blogspot.com, blogspot.com असं जर तुम्ही गुगलवर सर्च केलात तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या चाचण्यासुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर आजच्या नोट्ससुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायला अगदी सोपं होईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.